ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात एकीकडे शिवसेना शिंदे गटातील सावंत गटाने नाराजीचा सूर काढल्याचं चित्र सुरुवातीच्या काळात दिसून आलं आणि यातूनच शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंतांनी कुर्डवाडीत निर्धार मेळावा घेत महायुतीचे उमेदवार खासदार निंबाळकर यांच्याऐवजी दुसरा उमेदवार द्यावा अशी मागणी केली. याच मेळाव्यात माढा तालुक्यातील कट्टर मोहिते पाटील समर्थक अशी ओळख असलेले शिवाजी कांबळे यांनी भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्यावर खालच्या भाषेत टीका केली. पुढे आलेगाव येथे शिवसेनेच्या शिंदे गटातील सावंत गटाची बैठक घेत भाजपचे उमेदवार निंबाळकर यांनी नाराजी दूर केल्याचं सांगत आल सांगण्यात आलं. मात्र हे सारे घडत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सोलापूर जिल्ह्यातील पदाधिकारी कुठलाही आडावेडा न घेता महाविकास आघाडीचा धर्म पाळत असल्याचेच दिसून आले. यातूनच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने पंढरपुरात माढा आणि लो सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील आणि प्रणिती शिंदे यांच्या प्रचारात सक्रिय होण्याचा निर्णय घेतला. याचीच परिणिती म्हणून बुधवारी मोडनिंब तालुका माढा येथे शरद पवार यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले असता या सभेस उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या स्वागतपर सत्काराचा मान मिळाला तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे यांच्यासह शिवसेनेतील जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव, धनंजय डिकोळे यांना. एकीकडे शिवसेना शिंदे गटातील सावंत गट महायुतीच्या प्रचारात फारसा सक्रिय दिसत नसताना मोडनिंब येथे झालेल्या महाविकास आघाडीच्या सभेत शिवसेना ठाकरे गटास मानाचे पान मिळाल्यामुळे शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकारी व शिवसैनिकांचा उत्साह मात्र वाढला आहे असेच म्हणावे लागेल.
नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, त्याचबरोबर राज्याचे नेते आदरणीय विजयदादा, आदरणीय कोकाटे, आदरणीय शिवाजीराव, उपस्थित बाळासाहेब पाटील, सर्व या ठिकाणी स्टेजवर असलेले सर्व मान्यवर, आज आपण या ठिकाणी एकत्रित जमलो आहोत.
त्याचं कारण असं आहे की येत्या सात तारखेला आपल्याला लोकसभेसाठी मतदान करायचं आहे. यांनी गेली पंच्याहत्तर वर्ष लोकशाहीच्या माध्यमातून या देशामध्ये सर्व घटकासाठी, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, सगळे जाती धर्म यांना बरोबर घेऊन पंच्याहत्तर वर्ष लोकशाहीच्या माध्यमातून कारभार केला. पण हे मोदी सरकारला लोकशाही मान्य नाही आणि म्हणून येत्या सात तारखेला आपल्या.